pavitra portal शिक्षक भरतीची आतुरतेने वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, अखेर मुहूर्त सापडला. शिक्षकांच्या बावीस हजार जागांची भरती आजपासून पोर्टलवर जाहिराती व प्राधान्यक्रम सुविधा उपलब्ध. तर चला बघूया आजची बातमी सविस्तररित्या. बघा मित्रांनो, शिक्षकांच्या बावीस हजार जागांची भरती अखेर मुहूर्त सापडला. पवित्र पोर्टलवर आज प्रसिद्ध होणार जाहिराती. राज्याच्या शालेय शिक्षण विभागाच्या वतीने स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये पवित्र पोर्टलच्या माध्यमातून शिक्षक भरती करण्यात येणार आहे. या अंतर्गत बावीस हजार जागांसाठी सोमवार म्हणजे आजपासून पवित्र पोर्टलवर जाहिराती प्रसिद्ध करण्यात येणार आहेत. यातून शिक्षक भरतीला प्रत्यक्ष मुहूर्त सापडणार आहे. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमापन चाचणी दोन हजार बावीसचे ऑनलाईन पद्धतीने आयोजन करण्यात आले होते. या चाचणीसाठी दोन लाख एकोणचाळीस हजार सातशे तीस उमेदवारांनी नोंदणी केली. त्यापैकी दोन लाख सोळा हजार चारशे त्रेचाळीस उमेदवार प्रविष्ट होते. जून ते नोव्हेंबर दोन हजार तेवीसच्या या कालावधीमध्ये संपूर्ण राज्यभर आरक्षण बिंदू नामावलीची तपासणी करण्यात आली. त्यानंतर बिंदू नामावली संदर्भात प्रश्न विधिमंडळामध्ये उपस्थित झाला होता. यामुळे जिल्हा परिषदेच्या दहा टक्के रिक्त जागा राखून ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. जिल्हा परिषदांमध्ये सध्या सत्तर टक्के रिक्त जागांवर पदभरती करण्यात येत आहे. प्रचलित शासन निर्णयाचे पालन करूनच ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे. गेल्या काही महिन्यापासून शिक्षकांची आंतरजिल्हा बदली, मराठी इंग्रजी माध्यम वाद, केंद्र शाळेवर साधन व्यक्ती नियुक्ती आदी कारणांमुळे भरती प्रक्रिया लांबली होती. त्यानंतर उमेदवारांमध्ये शिक्षक भरतीबाबत उत्सुकता निर्माण झालेली आहे. अखेर राज्यातील जिल्हा परिषदेच्या शाळांमधील शिक्षकांच्या सोळा हजार जागा विलाख मुलाखती न घेता भरण्यात येणार आहेत. खाजगी शिक्षण संस्थांमधील सहा हजार जागा मुलाखती घेऊन भरण्यात येणार आहेत. या जागांच्या जाहिराती आता प्रसिद्ध होणार आहेत. भरती प्रक्रियेबाबत सविस्तर वेळापत्रक सुद्धा जाहीर होणार आहे. रिक्षा रयत शिक्षण संस्थेच्या सुमारे आठशे जागा या भरती प्रक्रियेत वाढल्या आहेत. कोल्हापूर येथील स्वामी विवेकानंद संस्थेच्या जागा पुढील टप्प्यात समाविष्ट केल्या जाणार आहेत. त्यामुळे केवळ जिल्हा परिषदेच्याच नाही तर खाजगी शिक्षण संस्थेच्या जागांवर सुद्धा उमेदवारांना शिक्षकांची नोकरी मिळणार आहे. म्हणजे मित्रांनो, आज किंवा फार तर आज संध्याकाळी किंवा उद्यापासून पोर्टलवर जाहिरात येतील. त्यानंतर उमेदवारांसाठी सूचना प्रसिद्ध केल्या जातील. मग प्राधान्यक्रम सुविधा उपलब्ध होऊ शकतात. ती कदाचित आज नाही मिळणार, पण उद्या परवा किंवा फार तर आठ तारखेपासून आपल्याला प्राधान्यक्रम भरण्याची सुविधा दिली जाऊ शकते. तर आजची बातमी ही आनंदाची असून सर्व उमेदवारांसाठी भावी वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.